बरोबर बघा, प्रयोग. प्रयोग म्हणजे काय? प्रयोग करणे. मग प्रयोग करणे, नेमका प्रयोग कशावरती केला जातो? एक कर्त्यावरती आणि दुसरा कर्मावरती. मग बघूयात नेमका प्रयोगाचे प्रकार किती आहेत. प्रयोगाचे तीन प्रकार आहे. पहिला कर्तरी प्रयोग, दुसरा कर्मणी प्रयोग, तिसरा भावे प्रयोग. मग आता बघा, कर्तरी प्रयोग कशाला म्हणायचं? इथे उदाहरण दिलं, राम आंबा खातो. खाणारा कोण आहे? राम आहे. जो क्रिया करतो तो कर्ता असतो. मग बघा इथे कर्ता कोण झाला? राम झाला. कर्ता कोण झाला इथे? राम झाला. आणि कर्म काय झालं रे? कर्म क्रिया ज्याच्यावर घडते त्याला कर्म म्हणतो. कर्म काय? आंबा आहे. क्रिया आंब्यावर झाली, आंबा कर्म आला. आता परव कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा? राम आंबा खातो, कर्त्याला प्रत्यय नसतो, कर्माला प्रत्यय असतो किंवा नसतो. बघा, राम आंबा खातो, कर्त्याला इथे प्रत्यय नाहीये, मग म्हणायचं कर्तरी प्रयोग. दुसरा प्रयोग कोणता आहे? कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोगामध्ये जो कर्ता असतो त्याला प्रत्यय असतो आणि जो कर्म असतो त्याला प्रत्यय नसतो. मग बघा काय रे, राम या शब्दाला ने हा प्रत्यय लागलाय. मग म्हटलंय रामने आंबा खाल्ला, मग कर्त्याला प्रत्यय लागलाय, कर्माला प्रत्यय लागला नाही. कर्त्याला असतो, कर्माला नसतो, कर्मणी प्रयोग. भावे प्रयोग तिसरा प्रकार. भावे प्रयोग कशाला म्हणावं? रामने आंब्यास खाल्ले, राम याला ने हा प्रत्यय लागलाय, आंबा याला स प्रत्यय लागलाय, म्हणजे कर्त्यालाही प्रत्यय आहे आणि कर्मालाही प्रत्यय आहे, याला म्हणायचं भावे प्रयोग. तर लेकरांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.